गुरुवारी मध्यरात्री 1:15च्या सुमारास एक महिला गाडीने उलवे येथे जात असताना रस्ता चुकल्यामुळे ध्रुवतारा जेटी इथे त्यांची गाडी त्या घेऊन आल्या. त्याच दरम्यान इथे सागरी पोलीस सुरक्षा पथक तैनात आहे. त्या चौकीवरती तैनात असणारे PSI Alankar Mhatre sir यांनी त्या महिलेला गाडीच्या सोबत पाण्यामध्ये जाताना पाहिलं. जसं त्यांनी पाहिलं तसंच त्यांनी आम्हाला इन्फॉर्म केलं की एक महिला पाण्यामध्ये गाडीसोबत गेलेली आहे. त्याच दरम्यान आम्ही तिथे पोचलो किनाऱ्यावरती आणि आमच्या निदर्शनास आलं ती महिला पाण्याच्या बाहेर येऊन वाहत चाललेली आहे, बुडण्याची दाट शक्यता होती. त्यामुळं आमचे रेस्क्युअर संस्कार नागती यांनी पाण्यामध्ये उडी घेऊन पोहत जाऊन त्या महिलेला किनाऱ्यावरती घेऊन आले. त्यानंतर आम्ही चौकशी केली की त्या गाडीमध्ये अजून कोण कोण आहे, तर त्या म्हटल्या मी मैत्रिणीकडे एकटीच जात होती, त्यामुळं गाडीमध्ये अजून कोणी नाही आहे. आम्ही त्यांना तिथे तुम्ही सुरक्षित असल्याची खात्री करून आम्ही त्यांना दिली आणि आमच्या टीमच्या माध्यमातून आम्ही गाडीचं सर्च ऑपरेशन चालू केलं. सर्च ऑपरेशन दरम्यान आम्हाला आढळलं की गाडी किनाऱ्यापासून 20 फूट अंतरावरती पाण्याच्या आतमध्ये आढळली. आमच्याकडे असणारा बोट अँकर आम्ही घेतला आणि त्या गाडीला बोट अँकर अडकवून आम्ही रोपच्या साहाय्याने किनाऱ्यावरती गाडी बांधून तिथे आम्ही गाडी सुरक्षित ठेवली. त्यानंतर 3:15 वाजण्याच्या दरम्यान पोलिसांच्या मार्फत क्रेन बोलवण्यात आला आणि त्या क्रेनच्या माध्यमातून ती गाडी पुन्हा पाण्याबाहेर काढण्यात आम्हाला जवळजवळ 4:45 वाजताच्या सुमारास पूर्णपणे यश आलं.